आत्ता 11:30 वाजता शिवतीर्थावर एकत्रित येतील. शिवसेना प्रमुखांचे आशिर्वाद घेऊन, त्यांना मानवंदना देऊन महाराष्ट्रातल्या एका ऐतिहासिक पर्वाची ती सुरुवात करते. आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे. त्यानंतर 12 वाजता पत्रकार परिषदेमध्ये राजकीय युतीची घोषणा होईल. आजचा दिवस महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी अत्यंत <clears throat> मंगलमय आहे, प्रेरणादायी आहे. मला तर त्या दिवसाची आठवण येते आज, ज्या दिवशी संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश महाराष्ट्रात आला आणि मराठी माणसानं आनंद उत्सव साजरा केला. अशा प्रकारचा मराठी ऐक्याचा मंगल कलश आज माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांनी महाराष्ट्राला अर्पण केला. असं चित्र आज संपूर्ण मला राज्यामध्ये दिसतं.